सोमवार, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदायातील कोणी एकाने येशूला म्हटले, गुरुजी, मला माझ्या वत वतनाचा वाटा देण्यास माझ्या भावाला सांगा. पण तो त्याला म्हणाला, गृहस्था, मला तुम्हा तुम्हावर न्यायाधीश किंवा वाटणी करणारे कोणी नेमले? आणखी त्याने त्यांना म्हटले, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा, कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. मग त्याने त्यास एक दाखला सांगितला. कोणे एका धनवान मनुष्याच्या जमिनीला फार पीक आले. तेव्हा त्याने आपल्या मनात असा विचार केला की, मी काय करू, कारण माझे उत्पन्न साठवण्यास मला जागा नाही. मग त्याने म्हटले, मी असे करीन, मी आपले कोठारे मोडून मोठी बांधीन आणि तिथे मी आपले सर्व धान्य आणि मला सा आणि माल साठवीन. मग ती आपल्या जीवाला म्हणून, हे जीवा, तुला पुष्कळ वर्षे पुरेल इतका मला ठेवलेला आहे. विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा प्राण मागितला जाईल. मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? जो कोणी स्वतःसाठी द्रव्यसंचय करतो आणि देवविषयक बाबतीत धनवान नाही तो तसाच आहे. चिंतन. अब्राहम शंभर वर्ष होता वर्षाचा होता. साराचे गर्भाशय निष्क्रिय झाले होते. अशाही परिस्थितीत हे जोडपे परमेश्वरावर विश्वास ठेवत आणि त्यांना त्यांच्या विश्वासाचे प्रतिफळ मिळते. इसाकाचा जन्म जन्म होतो. त्यांनी या जगातील सुखा सुखा सुखासीनतेकडे किंवा निश निराशावादी परिस्थितीकडे लक्ष दिले नाही, तर परमेश्वराच्या सामर्थ्यावर भिस्त ठेवली. शुभवर्तमानात मात्र याच्या अगदी उलट घडत आहे. श्रीमंत माणसाच्या जमिनीतील फार पीक आले म्हणून तो हळुवारपणे गेला. त्याने आपले कोठारे मोडून मोठी कुठारे बांधली. मात्र या सगळ्या प्रक्रियेत त्याला आपल्या नश्वरतेचा आणि ईश्वराच्या सार्वभौम अधिकाराचा विसर पडला. आपले जीवन सर्वस्वी देवाच्या हाती असून तो कोणत्याही क्षणी त्या जीवनाच्या पृथ्वीवरील प्रवास संपुष्टात आणू शकतो. माणूस पुष्कळदा या जगाच्या रहाटागड्यात इतका गुंतून जातो की त्याला आपल्या नश्वरतेचा विसर पडतो. जमीन जुमला, धन दौलत गोळा करत असतानाच त्याला सर्व काही सोडून या जगातून निघून जावे लागते. जीवन जीवनात सुख असो की निराश असो, माणसाने आपली नजर देवावरून कधी ढळू द्यायची नसते. मी माझ्या जीवनातील सुखदुःखाच्या प्रसंगी देवाशी असलेले माझे नाते ध्यानात धरतो का?